नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आग्नेय पूर्व दिशेला आग्नेय कोन म्हणतात. हे दक्षिण आणि पूर्व दिशेच्या दरम्यानचे ठिकाण आहे. मित्रो, आग्नेय दिशेचा स्वामी म्हणजेच अग्निदेव मानला जातो. त्यामुळे या दिशेला अग्नीशी संबंधित वस्तू ठेवणे खूप शुभ असते. याच कारणामुळे या दिशेला किचन बांधण्याचा सल्ला दिला जातो. येथे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की कोणत्या गोष्टी आग्नेय दिशेला ठेवल्याने तुम्ही श्रीमंत होऊ शकता. मित्रो, मनी प्लांट आग्नेय दिशेला लावू शकता. असे म्हणतात की या दिशेला मनी प्लांट ठेवल्याने कधीही पैशाची कमतरता भासत नाही. मित्रो, लाकडीपासून बनवलेले शोपीस देखील आग्नेय दिशेला ठेवाव्यात. असे केल्याने माणसाचे नशीब उजळते आणि व्यवसायातही प्रगती होते. याशिवाय प्रलंबित कामेही सहज पूर्ण होतात. या दिशेला हिरवळीची रंगीत सिनेरीही लावता येईल. मित्रो, तुम्ही लाल रंगाचे ग्लोव्ज, लाल लाईट किंवा लाल लॅम्प्स आग्नेय दिशेला लावू शकता. विशेषतः लाल रंगाच्या वस्तू बेडरूमच्या या दिशेला ठेवल्याने आर्थिक परिस्थिती मजबूत होते. आग्नेय दिशेला गॅसची शेगडी ठेवणे देखील शुभ मानले जाते. यामुळे चांगले आरोग्य आणि संपत्ती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. मित्रो, तुम्ही दिवा, मेणबत्ती किंवा इतर प्रकाश स्रोतही आग्नेय दिशेला ठेवू शकता. यामुळे लक्ष्मी देवी प्रसन्न होते असे म्हटले जाते. मित्रो, आग्नेय दिशेला मायक्रोवेव्ह, टोस्टर किंवा ओव्हन यासारखी इलेक्ट्रॉनिक उपकरणे अग्निकोनात ठेवणे देखील शुभ मानले जाते. असे म्हणतात की यामुळे घरामध्ये आशीर्वाद प्राप्त होतात. तर मित्रो, ही होती आग्नेय दिशेला कोणत्या गोष्टी ठेवाव्यात याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या nitya sadhana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्री कृष्ण.